या विषयामधून आपण जेव्हा सुरुवात करतो तर त्यावेळेला मला एक गोष्ट याच्यामधली आहे ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनेक लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघटन करण्याचा प्रयत्न केला. आता आपण हा जो विषय मांडतोय या विषयामध्ये इतरांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये किंवा आपण हे जे मॉडेल राबवतोय तर या मॉडेलबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का?
गणेशजी, या ठिकाणी आपण बघितलं असेल, आपण अनेक संघटनांमधून काम केलं, चळवळीमध्ये आपण काम करतो आहोत, वेगवेगळे प्रयोग आपण सातत्याने बघितलेले आहेत. राज्यामध्ये अनेक संघटना सध्या काम करतात आणि आपल्यातले समाज बांधव स्वतःच्या खिशातून चार पैसे काढून समाजाची सेवा झाली पाहिजे, समाजाचे प्रश्न मांडले पाहिजेत म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि त्या कार्यकर्त्यांना माझा सलाम आहे. आता याच्यामध्ये एक संघटन हा विषय ज्यावेळेस आपण बघतो तर समाजामध्ये सातत्याने वेगवेगळ्या विषयावरती संघटन करण्यासाठी प्रयत्न चालू असतात, काम चालू असतं, पण प्रभावी संघटन जो विषय येतो तर प्रभावी संघटन होताना दिसत नाही. आणि मग याच्यावरती ज्यावेळेस आपण विचार केला नेमकं काय घडतंय, काय चुका होत आहेत, संघटन बांधणीमध्ये आपण कुठे कमी पडतोय, कशा पद्धतीनं विषय समोर येत आहेत आणि मग काय मॉडेल विकसित केलं पाहिजे की ज्याच्या आधारे आपल्याला समाज संघटित करता येईल. आणि म्हणून साप्ताहिक शाखा कार्यपद्धती जी आहे ही साप्ताहिक शाखा कार्यपद्धती आपण सुरू केलेली आहे, ज्या मॉडेलमध्ये साप्ताहिक कारण की आपल्यामध्ये सर नेहमी आपण बघतो की संघटित होणं किंवा कार्यक्रम घेणं, वार्षिक मेळावे होत आहेत, जत्रा होत आहेत, धार्मिक कार्यक्रम होतात, घरगुती कार्यक्रम होतात, लोक समाजाच्या विषयावरती विचार करायला वर्षातून कधीतरी एकत्र येतात, तिथेही त्याच्यावरती जास्त चिंतन मनन होत नाही. आणि मग आपण या मुळाशी गेल्यानंतर लक्षात आलं की असंघटितपणा हा आपल्यामध्ये सतत एकत्र न येण्यामुळं, सतत एकत्र न येऊन आपण त्याच्यावरती विचार करायला पाहिजे, समाजाचे विविध विषय, समाजाचे प्रश्न याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. दुर्दैवानं तसं होत नाही. केवळ आरक्षण आणि राजकारण याच्या पलीकडे देखील बरेच विषय आहेत ज्याच्याकडे आपण बघायला पाहिजे, ज्याच्यावरती आपण काम करायला पाहिजे, ज्याच्यावरती त्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना एकत्र गुंफलं पाहिजे. अशा पद्धतीचा विचार केल्यानंतर लक्षात आलं की आपलं एक मॉडेल विकसित केलं पाहिजे. आणि म्हणून सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून साप्ताहिक शाखा कार्यपद्धती आपण त्या ठिकाणी विकसित केलेली आहे. संघटन.
संघटन एक विषय आहे, देशाची व्यवस्था आहे आणि देशाची व्यवस्था समाज व्यवस्थेवर उभी आहे. या समाज व्यवस्थेत जाती आहेत.
7 धर्म आहेत आणि समाज व्यवस्थेत जाती आहेत आणि ह्या प्रत्येक जातीच्या वेगळ्या परंपरा आहेत. संविधान जेव्हा लागू झालं तेव्हा आमची व्याख्या बदलली. आम्ही भारताचे लोक, पण या प्रवर्गात येणाऱ्या जाती ज्या आहेत किंवा जमाती आहेत त्या जमातीच्या जातीच्या भिन्न अशा संस्कृती आहेत, भिन्न अशा परंपरा आहेत, रूढी आहेत, त्यांचं वेगळेपण आहे, युनिक आहेत. मग अशा वेळी त्यांना समाज प्रवाहात यायचं असेल, त्यांना आपली आयडेंटिटी निर्माण करायची असेल तर संघटनेशिवाय पर्याय नाही. संघटन ही जटिल प्रक्रिया एक आहे संघटन निर्माण करणं आणि दुसरं आहे संघटन चालवणं. मग संघटन कधी जन्म घेतं? संघटन म्हणजे नेमकं काय? जेव्हा एखादा मुद्दा आपण इश्यू निर्माण होतो तेव्हा संघटन निर्माण करणं हा विचार जरी एकाचा असेल तरी संघटन एका व्यक्तीचं बनत नाही. संघटन एका व्यक्तीचं बनत नाही. संघटनमधील ज्यांचा विचार हा तयार होतो, जेव्हा त्याचा विचार मनात येतो तेव्हा त्याच्या मनामध्ये एक विचार असला पाहिजे की मी हे एकटा काम करू शकत नाही, तेव्हा संघटनची निर्मिती. आणि संघटन वाढ विकासाच्या संदर्भात जेव्हा संघटन, एक संघटन जसं शरीर आहे, हे मानवी शरीर आहे, हे शरीर जसं डोकं, नाक, कान, डोळे, तोंड, हात आणि पाय या घटकांनी बनलेलं असतं. समजा organs of the parts of body म्हणतो आपण त्याला, ऑर्गन्स ऑफ the organisation, हा फार मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. केवळ संघटन हे संघटन नाही तर त्याचे ऑर्गन्स आहेत. काय ऑर्गन्स आहेत? संघटनचं ध्येय असलं पाहिजे. मला संघटन उभं करायचंय, सगळं आम्हा सगळ्यांना सकल धनगर समाज महासंघ उभा करायचा, तर त्याचं निश्चित असं ध्येय की आमच्या समाजाची सर्वांगीण विकास, सर्वार्थाने विकास झाला पाहिजे. मग त्याची विचारधारा आम्हाला डेव्हलप केली पाहिजे. आमची विचारधारा या महामानवांची, महापुरुषांची आहे, ज्यांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून ओळख दिली, त्या तमाम महामानवांची आमची ती विचारधारा आहे. आमची कार्यपद्धती, त्याला पॉलिसी, नीती, धोरणं अशी ठरवल्या गेली पाहिजेत. कार्यक्रमाची स्पष्टता असली पाहिजे. मग नेतृत्व असलं पाहिजे. नेतृत्व ही इथे सामूहिक मुद्दा आहे.
कार्यकर्ता असला पाहिजे, सभासद असला पाहिजे आणि मग ही संघटनची विचारधारा जी समाजाच्या उत्थानाची आहे, परिवर्तनाची आहे, मूलभूत बदलाची आहे, ती विचारधारा लोकांमध्ये जाण्यासाठी तुम्ही आता जो मुद्दा मांडला की त्याची शाखा पद्धती. आज आपण टॉप टू बॉटम मीडिएटर कोण असतो? तो कार्यकर्ता तिथून जो बॉटमहून संदेश घेऊन येतो, तो नेतृत्वापर्यंत जो संदेश आणतो तो बॉटम, तो मीडिएटर आहे. मग आमच्यामध्ये गॅप असता कामा नये. कोण काय करतो यापेक्षा नेतृत्वाने जो निर्णय घेतला तो बॉटमपर्यंत जाण्यासाठी, त्या समाजाला फायदा होण्यासाठी त्याची संरचना फार महत्त्वपूर्ण आहे. कार्यक्रम, मोर्चे, आंदोलनं ही उत्तम संघटन जर तयार झालं तर अडथळे निर्माण होत नाहीत. आपण टाइम मॅनेजमेंट करू शकतो. आणि मग यासाठी एखादा संदेश आमचा राज्यावरून जर पारित झाला, एखादा संदेश एक समाज म्हणून आपण दिला, तो तो संदेश बॉटमपर्यंत, गावखेड्यामध्ये राहणारा आमच्या महाराष्ट्रातील आमच्या समाज बांधवापर्यंत जाण्यासाठी आपली एक यंत्रणा उभी राहिली तर एकाच वेळी अनेक आंदोलनं असतील, मोर्चे असतील किंवा कुठलाही एखादा नियोजन कामाचं केलं असेल तर त्या कार्यकर्त्यापर्यंत तो मेसेज जातो. म्हणून तुम्ही जो मुद्दा मांडला तो विस्तृतपणे मांडावा परत एकदा, अशी माझी विनंती आहे की शाखा पद्धत, नियमित भेटणे, नियमित संपर्क ठेवणे यासाठी तुम्ही काय राबवू इच्छिता? तुमच्या डोक्यामध्ये काय कल्पना आहेत की आपण हे केलं पाहिजे?
नक्कीच. तर संघटन विषय ज्यावेळेस आपण अनेक संघटनातनं काम केल्यानंतर आपल्या समाजाला म्हणजे टेलरमेड विषय कसा येतो की आपण दुसऱ्याचं मॉडेल जसं तसं घ्यावं का? एक बामसेफ काम करतंय म्हणून बामसेफचं मॉडेल घेतलं पाहिजे, RSS काम करतंय म्हणून RSSचं मॉडेल घेतलं पाहिजे का, ब्रिगेड काम करतंय म्हणून ब्रिगेडचं घेतलं पाहिजे, किंवा अन्य संघटना काम करतायत म्हणून आपण जसंच्या तसं त्यांचं मॉडेल घेतलं पाहिजे का? तर नाही, कारण की आपला स्वभाव वेगळा आहे, आपली आयडेंटिटी वेगळी आहे. म्हणून संघर्ष स्ट्रक्चर आपल्या लोकांना जे टेलरिंग करायचे ते वेगळं असलं पाहिजे, हा विचार त्यावेळी आमच्या मनामध्ये आला. मग लक्षात आलं की आपलं जे आयसोलेशन आहे ते कशात आहे, आमचं वागणं म्हणजे आमचे स्वभाव कसे आहेत, आम्हाला एकामेकाचं फारसं पटत नाही का, आम्ही सतत एकत्र येत नाही, आमच्या सातत्याने एकत्र येऊन त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे त्या होत नाही. मग ते एकत्र येणं ठीक आहे, 8 दिवस 15 दिवस आमचं पटणार नाही, वर्षभर पटणार नाही, 2 वर्ष पटणार नाही, पण सतत एकत्र येत राहिलो ना, हळूहळू हळूहळू आमचे मॅचिंग व्हायला सुरुवात होईल. आणि मग त्याला काहीतरी तुम्ही जसं म्हटला की एक संरचना कशी दिली पाहिजे, त्याच्यानंतर त्याला आयडिओलॉजी आपण बऱ्याच वेळा बघतोय की मार्क्सवादी म्हणतो आपण, जसं आपण कम्युनिस्ट म्हणतो, लेनिनवाद म्हणतो, वेगवेगळे इझम आपल्याला सगळ्याला माहीत आहेत, पण आमच्याकडे आमचा स्वतःचा एक इझम आहे. आपल्याकडे होळकर इझम आहे, धनगर इझम आहे. आपल्या महापुरुषांची आपली विचारधारा एवढी व्यापक आहे की ज्या आपल्याला कुणाच्या डिक्शनरी चालायची गरज नाही दुसऱ्याच्या, किंवा दुसऱ्याचे विचार आम्हाला घ्यायची काय आवश्यकता नाही. आमच्याकडे स्वतःच एवढं आहे, पण आम्ही ते बघायला तयार नाही. आणि मग त्याच्यातनं जर काढायचं एवढा मोठा तत्वज्ञान, एवढं एक अहिल्यादेवी जरी समोर ठेवलं ना तर त्याच्यात फार मोठं तत्वज्ञान आपल्याला मिळतं. त्याच्यात सगळं मिळतं आपल्याला, संघटन, त्याची विचारधारा, संरचना कसं चालवायचं, क्रिटिकल परिस्थितीमध्ये देखील ते कसं ऑपरेट करायचं, त्यांचं जीवनचरित्र बघितल्यानंतर तो इझम आम्हाला विकसित करावा लागेल, तो आम्ही वाचलं पाहिजे, त्याच्यातनं इझम आमचा विकसित झाला पाहिजे. या विचारधारेपर्यंत आपण आलो, कारण की आपण तेवढ्या प्रभावीपणे मांडायला पाहिजे. आणि मग हे विचार आल्यानंतर लक्षात आलं की आपली माणसं फक्त मेळावे, आंदोलनं, आरक्षणाची आणि राजकीय नेत्यांची भाषणं एवढ्या पुरतीच एकत्र येतात, नंतर कुठलाही विचार कधी होत नाही. दुसरं, आमचं किचन, किचन म्हणजे काय म्हणतो, घरातल्या महिला, त्या किचनमध्ये समाजाच्या विषयी विचारच नसतो कुठला. त्या किचनमध्ये, त्या किचनमधल्या मेंदूवरती जी पकड मिळाली ती दुसऱ्यानेच मिळवली. त्या डोक्यामध्ये विचार जे आहेत ते वेगळ्याच लोकांनी त्याच्यावरती प्रतिबिंब मिळवलं, कंट्रोल. मग ते फक्त घरात असलेले रोबोट आहेत, ऑपरेट मात्र कोण करतंय, दुसराच करतोय. आणि मग तिथे लक्ष दिलं पाहिजे, हा देखील एक विचार त्याच्यामध्ये आला. आणि मग लक्षात आलं की आपल्याला मॉडेल वर्षातनं 6 महिन्यातनं एकत्र येऊन तर काहीच उपयोग नाही. बरं, डेली काही लोकांची मॉडेल आहेत, जसं आपण RSSचं बघतो, दैनिक शाखा पद्धती आहे, बरं ते तर आपल्याला शक्य होत नाही, कारण की आमचा वर्ग, आमचे बांधव ज्या पद्धतीचं जीवन जगतात, काम करतात, कुणाची मेंढपाळी आहे, कुणाची मजुरी आहे, कारण की मोठा वर्ग आपला जो आहे त्याच्यामध्ये एंगेज असल्यामुळं आपल्याला दैनिक तर भेटता येणार नाही. बामसेफचं मॉडेल आपल्याला ॲक्सेप्ट नाही करता, मग आपलं स्वतःच करायचं म्हणून साप्ताहिक शाखा जी आहे ही शाखा पद्धती आम्ही त्याच्यावरती विचार केला. 2013-14ला तो विचार केला. 13-14च्या सत्रामध्ये पहिली शाखा आम्ही चालू केली स्वारगेटला, आणि त्याच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंट करत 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 दुसऱ्या शाखा विस्तार झाल्या. आता पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड मिळून जर 6-7 शाखा चालू असतील, महाराष्ट्रभर 30 शाखा आहेत. मॉडेल नेमकं कसं आहे, एक तासाचा प्रोग्राम, तास एक शाखेवरती एक तासाचा प्रोग्राम केला आहे. महिला कंपल्सरी, मी आलो, माझी पत्नी येणार, जो कोणी येणार आहे त्यानं सगळं आपल्या पती पत्नी सकट तिथं आलं पाहिजे. त्या एक तासाच्या प्रोग्राममध्ये आपण अहिल्या धर्माचं वाचन करतोय, अहिल्या देवींचं तत्वज्ञानावरती एक गीत तयार केलेलं आहे, त्याचं पठण करणं असेल, अभिवादन करणं, कर्मकांड त्याच्या मागे नाही, कर्मकांड बिलकुल आपण त्यामध्ये विषयाला स्थान दिलेलं नाही. तर अहिल्या देवींच्या ज्या पद्धतीनं तिथे विचार आपण वाचन करतो, मनन करतो, आणि त्यानंतर मग समाजाचे विषय जे आहेत, जे गरजेचे आहेत, मागे काय घडामोडी घडल्या असतील सामाजिक, त्याच्यावरती चर्चा होते.
समाजाचं अर्थकारण असेल, उद्योग असेल, राजकारण असेल, सामाजिक चळवळीतलं स्थान असेल, समाजावरती ज्या पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असतील त्याच्यावरती चर्चा, जे जे विषय समाजाचे त्या त्या तत्कालीन विकली त्या आठवड्यामध्ये चालू असतात त्याच्यावरती चर्चा. त्या शाखेवरती पती पत्नीच्या हस्ते पूजा आम्ही चालू केली. रिझन काय आहे? आपल्या महिलेला तो सन्मान आपण देत नाही. आपण जर बघितलं आपली चळवळ फक्त पुरुषांची चळवळ चालली, आपली एवढी मोठी ताकद 50% ताकद आपण वाया घालवतोय. आणि म्हणून ती 50% ताकद या चळवळीमध्ये म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये देखील आपण नवीन आहेत लोक आयोजनामध्ये महिला भगिनी, पण त्यांनी बऱ्यापैकी हे हँडल करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि उद्याच्या काळामध्ये महिलांनी सगळं हँडल करावं आणि आम्ही जे बॅकअपला सपोर्ट पाहिजे ते देण्याच्या दृष्टीने आम्ही विचार करतोय. मग यामध्ये पती पत्नीच्या हस्ते पूजा ठेवणं, पती पत्नीच्या हस्ते त्यांचे काही विचार असतील ते मांडायची संधी, आणि एखादा पाहुणा वक्ता एखादा मार्गदर्शक त्या ठिकाणी निमंत्रित असतो त्याच्या माध्यमातून आपल्याला तिथे मार्गदर्शन. आता प्रोग्राम पाहिजे आपल्याला, मग आठवड्यातनं एकदा एकत्र आलो, आता महिन्यातनं परत एकदा एकत्र यायचंय. मग 12 महिन्यामध्ये 12 प्रोग्राम आम्ही डिझाईन केलेले आहेत. अगदी जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत प्रोग्राम डिझाईन आहेत. हा एक वार्षिक प्रोग्राम आहे अधिवेशन टाईप. पण पहिला प्रोग्राम चालू होतो जानेवारीमध्ये, हळदी कुंकू तिळगुळ वाटप, तिथं यायचं एकत्र, सामाजिक चिंतन, सामाजिक चळवळ, समाजाचे विषय हळदी कुंकाच्या निमित्तानं चर्चा करायची. बघा बाकीच्यांनी हळदी कुंकू कशासाठी वापरलं हे मला सांगायची अजिबात गरज नाही वेगळी, पण ते आपल्यासाठी कसं वापरायचं. हळदी कुंकू असू द्या, मार्चमध्ये येणारी दोन कार्यक्रम असतात, एक असतो महिला दिनाचा कार्यक्रम आणि दुसरा असतो थोरले सुभेदारांच्या जयंतीचा कार्यक्रम. तो आम्ही महिला दिन म्हणून साजरा करतो. त्या महिला दिनामध्ये देखील विषय आपल्या शेवटी तेच बिंबवायचे जे आम्हाला करायचे, आमच्या उचित सन्मान. आता महिलांचा सन्मान करायचा आहे, महिला आणायची, एखादी IAS आणू, IPS आणू, डेप्युटी कलेक्टर, तिच्या माध्यमातून एक ते आपल्याला जे प्रशासनातले विषय असतील, व्यावसायिक असेल ते व्यवसायातले विषय, महिलांना देखील आपल्याला आर्थिक सक्षम करायचे म्हणून महिला दिनाच्या माध्यमातून तो विषय. एप्रिल येतो, आता आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, वक्ते नाहीत, बोलायचा विषय मांडायचा म्हणला, आरक्षण म्हणलं की हातभर बोलतील, पण दुसरे विषय मांडायचे तर थोडं सुद्धा मांडू शकत नाही. का? त्या दोन विषयावरती राजकारण, आरक्षण PhD करून बसलेले आहेत, यश किती येते आपल्या सगळ्यांना माहित आहे. पण दुसरे विषय बोलला पाहिजे, भूमिका मांडता आली पाहिजे, माध्यमातून बोलता आलं पाहिजे, व्यक्त होता आलं पाहिजे, योग्य पद्धतीनं मुद्देसूद मांडता आलं पाहिजे. मग त्या ठिकाणी वक्ता प्रशिक्षण, कार्यकर्ता प्रशिक्षण ही काळाची गरज आहे. कारण कार्यकर्त्यांना जर आपण प्रशिक्षित नाही केलं तर ते प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं काम करतो आणि मग डायरेक्शन मग भेटत नाही आणि आपल्याला जे एक्सपेक्टेड आउटपुट आहे ते एक्सपेक्टेड आउटपुट त्याच्यामध्ये सर भेटत नाहीत. 12 कार्यक्रम फक्त
तुम्ही जे म्हणत आहात, समाज कधीच संघटित होत नसतो, समाजातले कार्यकर्ते संघटित होत असतात. समाज कधी एकत्र नसतो, कार्यकर्ते एकत्रित असतात. जेव्हा कार्यकर्ते आणि नेतृत्व एकत्रित येतं तेव्हा त्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता असते. प्रशिक्षित टीमच रिझल्ट काढू शकते.
100%.
म्हणून मी उपस्थित सर्वांना विनंती करेन की या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या गावखेड्यापर्यंत
पाणी.
एका ठिकाणी मातेच्या पूजनाने जर 2 तास आठवड्यात दिल्या जात असतील, काय आमच्या सर प्रश्न असा आहे, म्हसोबा, खंडोबा, ज्योतिबा आमच्या शेतात गावात असणारी आमची प्रतीक आहेत, आमची लोकदैवत आहेत. या परिसरामध्ये गावापर्यंतच्या लोकांनी ही जर भूमिका घेतली, जिथे स्मारक नसेल, एकत्र येऊन आपल्या प्रश्नावरती चर्चा करणं, बांधणीच्या संदर्भात चर्चा करणं, शैक्षणिक चर्चा करणं, सांस्कृतिक चर्चा करणं, एक आहे विचार आणि दुसरं आहे अंमलबजावणी. एक आहे विचार, विचाराला हात आणि पाय नाहीत. विचार व्यक्ती टू व्यक्ती जातो, बरोबर? म्हणून त्याला प्रवाहित करणारी यंत्रणा जर योग्य असेल सर, तर हे इम्प्लिमेंट महाराष्ट्रात करायचं असेल तर तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने केलं जाईल?
नक्कीच एक मॉडेल आपल्याला सर विकसित करावं लागतं. पहिलं तिथं खूप मेहनत घ्यावी लागते. मी राज्याचा नेता आणि देशाचा नेता होण्यासाठी उतावीळ आहे, म्हणजे आमच्यातल्या चळवळीतलं प्रॉब्लेम. आपण शाखेवरती काम करायचं, ते मॉडेल एवढं परफेक्ट, त्याच्यात दुरुस्ती करत जायचं, कंटिन्यू त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट. म्हणजे आपण सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये ज्यावेळेस बघतो की कंटिन्युअसली इम्प्रुव्हमेंट झाले तर ते बेस्ट मॉडेल इव्हॉल्व्ह होत जातं. आपण त्याच्यावरती काम केलं. आपल्या लोकांचं एक नेचर आहे मटण खाणं, बरोबर? जत्रा खेत्रा ही आपल्या आवडीची आहे. बिरोबा खंडोबा असू द्या जत्रा, आम्ही त्या जत्रेला एक मॉडिफिकेशन दिलं, धनगरी जत्रा. पण ती जत्रा कसली, ठीक आहे.